अहिल्यानगर शहराच्या जवळच असलेल्या केडगाव येथील दुधसागर सोसायटी परिसरामध्ये एका महिलेवर सामूहिक अत्याचार केल्याची घटना मंगळवारी पहाटेच्या दरम्यान घडली आहे. याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये डाळखुश काळे, अक्षय काळे, विनेश काळे, मोनेश टाटा चव्हाण या चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी आणि पीडित महिला हे एकमेकांचे नातेवाईक असून मागील भांडणाच्या कारणातून मनात राग धरून आरोपींनी हे कृत्य केल्याचे पोलीस प्रशासनाने सांगितलेले आहे. या घटनेत महिलेला मारहाण करण्यात आली असून तिच्यावर सध्या शासकीय जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या प्रकरणातील मुख्य आरोपी डाळखुश काळे याला पोलिसांनी ताब्यात घेतले असून तीन आरोपी सध्या फरार आहेत. त्यांच्या शोधासाठी जिल्ह्याबाहेर पोलीस पथके रवाना करण्यात आली असल्याची माहिती शहर पोलीस उपाधीक्षक अमोल भारती यांनी दिली आहे.
कोतवाली पोलीस स्टेशन हद्दीतील दूधसागर सोसायटी केडगाव या ठिकाणी एक पीडित महिला, तिच्यावर तिचेच चार नातेवाईक यांनी त्यांच्या म्हणजे दिनांक 14 रोजी रात्री 11 वाजता त्यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण करून त्यातील एक जणाने त्यांच्यासोबत जबरदस्तीने शरीरसंबंध केलेले आहेत आणि बाकीच्या तिघांनी त्यासाठी त्याला मदत केलेली आहे. या अनुषंगाने कोतवाली पोलीस स्टेशन येथे गँगरेपचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील मुख्य जो आरोपी आहे, दाळखुश नाव आहे त्याचं, तो जो आहे तो ताब्यात घेण्यात आलेला आहे, त्याला अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित तीन आरोपींचा शोध सुरू आहे. सदर जो आरोपी आहे दाळखुश त्याचं नाव आहे, त्या दाळखुश काळे त्याच्या घरातली एक मुलगी सदर जी पीडित महिला आहे त्यांच्या दिराला दिलेली आहे आणि तिला व्यवस्थित नांदवत नाहीत या कारणांवरून त्याच्यामध्ये पूर्वीपासून वाद आहेत. हे सर्व एकमेकांचे नातेवाईक आहेत आणि त्या कारणाचाच राग मनात धरून त्यांनी सदर महिलेसोबत सदर अत्याचार आणि मारहाण, शिवीगाळ असं केलेलं आहे.